नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कळंब रोडला जे रेल्वे फाटक आहे, रेल्वे फाटकपासून 500 मीटर अंतरावरती कळंबकडे जाताना राईट साईडला वीटभट्टी वगैरे आहे. तिथून आतमध्ये गेल्यानंतर हारंगुळ खुर्दकडे जाणारा रोड आहे. त्या रोडला रोड टच 22 गुंठे जमीन विक्रीसाठी दिलेला आहे. त्या जमिनीचा रेट देखील तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ते त्या ठिकाणी तुम्ही चौकशी करू शकताय. जमीन पाहण्यासाठी तुम्हाला औसा रोडला आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हा स्पॉट पाहता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कळंब रोडकडून आल्यानंतर हा हारंगुळ खुर्दकडे जाणारा रोड आहे. या रोडवरती रोड टच 40 फुटाच्या रोडला रोड टच आपल्याकडे 22 गुंठे शेतजमीन विक्रीसाठी दिलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही शेतजमीन पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला जाऊन रजिस्ट्रेशन करून याविषयी डिटेल माहिती घेऊ शकताय. रोड टच जमीन आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकताय. अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. या ठिकाणी बघू शकताय, हे शेत जमीन आहे. फ्रंट 100 आहे. आतमध्ये जवळपास 22 गुंठे आतमध्ये आहे. या ठिकाणी 100 बाय 200 220च्या दरम्यान लांबी आहे. आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडी आहेत त्या ठिकाणी.